नमस्कार, मी Umesh Ghongade. बखरच्या या लाईव्ह गप्पांमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज एका वेगळ्या भागात आपण बोलतो आहे, एका वेगळ्या विषयावरती बोलतो आहे. विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. म्हटलं तर आज खरं पाच वाजता प्रचार सुद्धा संपलाय. उद्याचा दिवस संपला की परवा दिवशी प्रत्यक्षात मतदान होईल आणि त्यानंतर तेवीस तारखेला निकाल जाहीर होतील, राज्यात नवं सरकार येईल. मात्र हे सारं होण्यासाठी गेले जवळजवळ पस्तीस दिवस महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी रंगली होती. अक्षरशः महासंग्राम सुरू होता. याचा नेमका आढावा घेण्यासाठी, लोकांच्या मनात काय आहे त्याचा कानोसा घेण्यासाठी बखर लाईव्हची संपादकीय विभागाची टीम जवळजवळ बत्तीस दिवस महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या मतदारसंघात फिरून लोकांच्या मनात काय, मतदार म्हणून त्यांना काय वाटतं, राजकीय पक्षांविषयी त्यांची भूमिका काय आहे हे <clears throat> हे जाणून घ्यायचा प्रयत्न आमच्या टीमनं केला. या टीममध्ये प्रामुख्यानं भाग्यश्री अष्टपुत्रे आणि विश्वजित भालेराव या दोघांचा समावेश होता. साधारणपणे पन्नास मतदारसंघामध्ये प्रत्यक्ष जाऊन लोकांच्या मनाचा कानोसा या दोघांनी घेतलाय. याच्यामध्ये त्यांचा जो काही अनुभव आहे तो निश्चितच आत्तापर्यंतच्या एकूण त्यांच्या पत्रकारितेच्या वाटचालीमध्ये अधिक भर घालणार असेल. तर खरोखरच पन्नास मतदारसंघात त्यांना फिरताना नेमकं खरंच काय जाणवलं, त्यांचे अनुभव काय आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मी पहिला प्रश्न विश्वजितला विचारेन. विश्वजित, तुम्ही बहुसंख्य मतदारसंघात होतात, मला वाटतं जवळपास पन्नास मतदारसंघात तुम्ही पूर्णपणे फिरलेला आहात.
बरोबर.
तर या अनुभवापैकी तुम्हाला जे भावले, जे लक्षात राहत राहिलेले आहेत, अशा काही गोष्टी सांगता येईल मतदारांच्याकडून आलेला अनुभव?
नक्कीच सर. म्हणजे नुकतंच आपण काल माळशिरस हा मतदारसंघ केला, तिथे आले आलेला जो अनुभव आहे तो मला नक्कीच प्रेक्षकांना सांगायला आवडेल की या ठिकाणी जर पाहिलं तर मोहिते पाटलांचं संपूर्ण या माळशिरस म्हणजेच म्हाडामध्ये असलेलं या माळशिरस गावावरती, माळशिरस मतदारसंघावरती पूर्णपणे चांगलंच वर्चस्व आपल्याला पाहायला मिळालं होतं. मात्र तिथेच आता भाजपचे जे उमेदवार आहेत राम सातपुते यांना खरं तर एक मोठं आव्हान निर्माण झालेलं आहे आणि तिथली जी जनता आहे किंवा तिथले जे नागरिक आहेत, मतदार आहेत, त्यांनी राम सातपुते यांना खरं तर आपला उमेदवार, मग त्यांच्या मनातला उमेदवार जो आहे तो त्यांनी ठरवलेला आहे. मात्र एक जो वर्चस्व असतो गावावरती, मतदारसंघावरती, तो मोहिते पाटील यांचा असल्याने तिथली मतदार आहे, तिथले जे नागरिक आहेत ते थोडेसे दबकून होते.
त्यामुळे प्रत्यक्षात उघडपणे कॅमेरासमोर बोलण्यामध्ये घाबरत होते. त्यामुळे पण त्यांच्या मनामध्ये किंवा ऑफ the camera ते आम्हाला सांगत होते की मतदारसंघामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये राम सातपुतेंनी कशा पद्धतीने कामं केलेली आहेत, त्यांची पश्चिम भागातली जी कामं आहेत, म्हणजे खरं तर पश्चिम भागामध्ये जवळपास पन्नास पन्नास वर्षांपासून पाण्याचा तुटवडा आहे.
ठीक आहे, तो मतदारसंघ म्हणून ठीक आहे. तुम्ही कागलला गेला, तुम्ही अगदी इकडं जामनेरला गेला, तुम्ही भुजबळांच्या येवला मतदारसंघात गेला, त्याच्यानंतर तुम्ही अगदी बारामतीत गेला, तर या मतदारसंघात मतदारसंघामधला मतदारांचा काय अनुभव?
हम्म. हम्म. मतदारांचा असा अनुभव आहे की प्रत्यक्षात जे मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी जे मराठा आंदोलन उभं केलं आणि त्याच्या माध्यमातून जो जरांगे फॅक्टर म्हणता येईल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकसभेला देखील त्याचा इम्पॅक्ट पडलेला आपल्याला पाहायला मिळाला, तसाच इम्पॅक्ट यंदाही विधानसभेला पडेल असं सांगण्यात येते. मात्र प्रत्यक्षात ग्राउंडवरती तितकी म्हणावी तशी चर्चा ही जरांगे फॅक्टरची नाहीये. जरांगे फॅक्टर हा केवळ फक्त नावापुरता राहील असं वाटतंय, मात्र त्याचा प्रत्यक्षात
म्हणजे ओके, म्हणजे जरांगे पाटलांच्या प्रभाव प्रभावापेक्षा सुद्धा त्या त्या मतदारसंघातली स्थानिक जी राजकीय समीकरणं आहेत ती जास्त महत्वाची वाटली.
समीकरण आहे. हो, नक्कीच. आणि त्या त्या मतदारसंघामध्ये ज्या ज्या विद्यमान आमदार आहेत त्यांनी केलेली विकास कामं तिथे जास्त प्रभावशाली पडू शकतात.
येस. बागेश्री, तुम्ही पण बऱ्याच मतदारसंघात गेला होता, तुमचा काय अनुभव आहे?
हो सर. अ, सर, यावेळची निवडणूक सगळेच राजकीय विश्लेषक सांगतात आणि एक आम्हाला पत्रकार म्हणून देखील खूप समृद्ध करून गेली, कारण भूतो न भविष्यती अशी निवडणूक आहे. यावेळी सहा पक्ष पहिल्यांदाच रिंगणात आहेत आणि त्यामुळे सगळीकडेच एक एक प्रकारचा कुठे असा काही काही ठिकाणी मतदारांमध्ये संभ्रम बघायला मिळाला. मात्र आम्ही ज्या ज्या मतदारसंघात फिरलो त्या त्या मतदारसंघामध्ये कर्जत जामखेडचं जर उदाहरण घ्यायचं झालं सर, तर तो विद्यमान तिथे दोन आमदार आहेत, म्हणजे रोहित पवार पण आहेत आणि रोहित पवारां आणि राम शिंदे पण आहेत.
राम
रोहित पवारांचा मतदारसंघ म्हणून खूप आशा होती, कारण ते राज्याचे नेते होऊ पाहत होते. ज्यावेळी राष्ट्रवादीत फूट पडली त्यावेळी त्यांनी शरद पवारांची साथ दिली आणि पक्ष खांद्यावर घेतला. मात्र त्या मतदारसंघात पंधरा दिवसातून एकदा पाणी येतं ही वस्तुस्थिती जेव्हा पाहिली, आणि मी स्वतः एक महिला आहे, ज्यावेळी मी महिलांशी बोलले त्यावेळी त्या सगळ्या महिला पोटतिडकीने बोलत होत्या की आमचा पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही आहे. रस्त्याची अतिशय बिकट अवस्था होती. मी आणि विश्वजित आम्ही फिरत होतो, कुठल्याही रस्त्यांची कामं नाही आहेत, त्यामुळे विकास नाही. एम I D सीचा मुद्दा बघायला मिळाला, त्यामुळे गावकऱ्यांचा रोष तिथे बघायला मिळाला. विशेष करून इतर मतदारसंघात किंवा राज्यात एकूण लाडक्या बहिणीबाबत महिला कुठेतरी आम्हाला सप
येस, तुम्ही पुणे पुणे जिल्ह्यातल्या बहुसंख्य मतदारसंघामध्ये गेला होता, तिथलं काय चित्र वाटलं तुम्हाला?
हो सर, हो सर. तिथे एकतर राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशा अनेक ठिकाण, म्हणजे हीच मुख्य लढत आम्हाला दिसली. त्यामुळे कुठेतरी सहानुभूतीचा फॅक्टर शरद पवारांकडे जाताना कुठ काही मतदारसंघामध्ये बघायला मिळाला, पण त्यानंतर काही दिवसानंतर परत कमबॅक झालं. आता बारामतीचं जर उदाहरण घ्यायचं झालं तर असं चित्र वाटत होतं की अजित पवारांचं नाही, मात्र ज्यावेळी आम्ही बोललो त्यावेळी अजित पवारांनी बारामतीचा विकास केला असंही मतदारांचा कौल दिसला. त्यामुळे कदाचित जे आपण म्हणतो मतदार राजाच्या मनात काय ते तेवीस तारखेला चित्र स्पष्ट होईलच. मात्र सर्वसामान्य हे बोलायला समोर आले आणि त्यांना विकास हवाय सर.
तुम्हाला मी राजकीय चित्र काय आहे त्या मतदारसंघात यापेक्षा माझी अपेक्षा अशी आहे की तुम्ही जामनेरला गेलात, तुम्ही कागलला गेलात, तुम्ही सोलापूरला गेलात, इस्लामपूरला गेलात किंवा पुणे जिल्ह्यातला मतदारसंघ असेल, अलिबागला गेला, कर्जतला गेला, या सगळ्या मतदारसंघांचं वेग वेगळेपण काय जाणवलं? तिथली जी बेसिक जी डेव्हलपमेंट आहे ती अधिक चांगली कुठली जाणवली आणि अधिक खूपच मागास आहे असं कुठलं, असं काही निरीक्षण सांगता येईल का दोघांना पण?
मी जे उदाहरण दिलं, मला कर्जत जामखेड अतिशय मागास जाणवलं सर, कारण पश्चिम महाराष्ट्र हा मी मुळात मराठवाड्यातून येते, त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातले जे मतदारसंघ आहेत किंवा तिथले जे नेते आहेत ते मातब्बर आहेत आणि त्यांचा मतदारसंघ हा योग्य म्हणजे डेव्हलपच असा हा माझा ग्रह होता. ज्यावेळी मी रोहित पवारांचा मतदारसंघ बघितला तो माझ्यासाठी काहीसा शॉक वाटला मला.
ओके विश्वजीत,
नक्कीच सर. अ, सर खरं तर मराठवाड्यामधला अ, एक मतदारसंघ सांगायचं झालं तर येवला मतदारसंघ जो छगन भुजबळ यांचा आहे, सॉरी उत्तर महाराष्ट्रातला आहे.
हा म्हणजे तो उत्तर महाराष्ट्रात म्हणता येईल.
तर त्या मतदारसंघामध्ये असं वाटत होतं की विकास झालेला नाहीये, मात्र तिथल्या ग्रामस्थांशी किंवा मतदारांशी आम्ही ज्यावेळेस चर्चा केली त्यावेळेस जाणवलं की ज्या अ, पहिल्या आठ वर्षांमध्ये जो मतदारसंघ होता, जशा पद्धतीचा होता, तो आता सध्या राहिला नाहीये. तिथे बऱ्यापैकी चांगल्या सोयीसुविधा, उपजिल्हा रुग्णालय असतील किंवा क्रीडांगणं असतील किंवा क्रीडा क्षेत्रातले वेगवेगळे जे अ, आपण म्हणू अकॅडमी असतील, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती डेव्हलप झालेले आहे. आणि अशा पद्धतीने तिथे छगन भुजबळांनी एक चांगलं अ, वर्चस्व आपलं निर्माण केलेलं आहे. लोकप्रियता त्यांची तिथे आपल्याला नक्कीच तिथे पाहायला मिळते.
तुम्हाला तुम्हाला विकासापेक्षा मूलभूत जो काय मूलभूत जी काय डेव्हलपमेंट आहे याच्यापेक्षा जातीची, धर्माची, वैयक्तिक करिश्म्याची समीकरणं कुठल्या जिल्ह्यात जास्त जाणवली की लोक विकासापेक्षा जातीच्याच मागं फिरतायत किंवा जातीचाच अभिमान बाळगतात, असं कुठं फार जाणवलं?
नक्कीच. नक्कीच सर, येवला मतदारसंघ ज्या ठिकाणी छगन भुजबळ लढतायत त्याच मतदारसंघामध्ये खरं तर एक जातीचा फॅक्टर जो आहे तो आपल्याला तिथं पाहायला मिळाला. अ, बदललेली म्हणजे गेल्या सहा महिन्यामध्ये गे- बदललेली राजकीय परिस्थिती आणि जातीय समीकरणं ह्या लक्षात घेता तिथे मनोज जरांगे फॅक्टर बऱ्यापैकी चालेल अशी श- अ, शक्यता वाटते, कारण की तिथल्या मतदारांना मूळतः मराठा समाजाचा जो अभिमान आहे तो आहेच. मात्र यंदा आम्ही ज्यावेळेस लोकांशी बोललो त्यातले एक मतदार आम्हाला असं म्हणाले की यंदा वेळेस आम्ही एक वेळ विकास पाहणार नाही, डोळे झाकून जातीला मतदान करू, अशा पद्धतीची वक्तव्य लोकांकडून आम्हाला आलेले.
अच्छा, अनेक मतदारसंघात विकासापेक्षा मूलभूत कामांपेक्षा जात महत्वाची असल्याचं जाणवलं.
जात जात महत्वाची जाणवली,
आणि दुसरा प्रश्न आहे की मरा मराठा आंदोलन जे सुरू आहे गेले वर्षभर, तर विशेषतः तो एक सामाजिक दरीच खरं तर निर्माण झाली, विशेषतः मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये बीडसारख्या, तर त्याचा इम्पॅक्ट तुम्हाला वेगवेगळ्या मतदारसंघात कसा जाणवला, तो जरा अनुभव शेअर करा.
निर्माण झाली त्यामुळे.
सर, जो विश्वजित म्हणाला जरांगे फॅक्टर हा जसा लोकसभेला आम्हाला जाणवला किंवा आपल्या सगळ्यांनाच तो जाणवला, त्याची धार काही प्रमाणात मला तरी वाटतं विधानसभेला कमी झालेली दिसतीये. आणि जसं जातीच्या बाबतीत बोललं गेलं त्यानंतर ही जी लढाई आहे ती एक प्रकारे कुठेतरी धर्मावर येऊन थांबलेली दिसते. आणि मुळात पश्चिम महाराष्ट्रात फिरत असताना किंवा मुंबई इकडे फिरत असताना जे दोन पक्ष फुटीचं जे राजकारण झालं त्याचा प्रभाव कुठेतरी खोल पश्चिम महाराष्ट्रात जास्त जाणवला. तिथे बोलताना कुठेतरी शरद पवारांना सहानुभूती मिळाली किंवा अजितदादा बरोबर होते, या दोन गटामध्ये मतदार उभे राहिलेले दिसले. म्हणजे जातीच्या फॅक्टरपेक्षाही त्या व्यक्तीचा करिश्मा म्हणा किंवा त्या व्यक्तीचा आजवरचं राजकारण बघता किंवा शरद पवारांवरची त्यांची श्रद्धा असेल किंवा मग अजितदादांनी केलेला विकास असेल, या दोनकडे लोक वळालेली दिसली. दिलीप वळसे पाटलांच्या मतदारसंघात आम्ही फिरलो तर आम्ही प्रश्न विचारला की तुम्हाला मानसपुत्र म्हणजे दिलीप वळसे पाटलांना मानसपुत्र समजल्या जा मानलं जायचं पवारांचं, पण या वयात त्यांनी पण साथ सोडली, तरी तिथली लोक आम्हाला वळसे पाटलांच्या बरोबर दिसली. कारण नाही, वळसे पाटलांनी जर जो निर्णय घेतलाय तो योग्यच असेल, कारण काहीतरी त्यांची मजबुरी असेल म्हणून घेतला.
तुम्ही वळसे पाटलांचं सांगितलं म्हणून मी विचारतो, वळसे पाटीलचा मतदारसंघ असेल किंवा हसन मुश्रीफांचा मतदारसंघ असेल, भुजबळांचा येवला असेल, धनंजय मुंडेंचा परळी असेल, अजित पवारांचा बारामती असेल, हे प्रामुख्याने जी काही चार पाच मी नावं घेतली या मतदारसंघामध्ये पवारांची भूमिका ही अगदी त्या उमेदवाराचं नाव घेऊन गद्दार आहे, पाडा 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 अशा स्वरूपाची जी वक्तव्य केले विशेषतः दोन तीन दिवसामध्ये त्यांची खूप आली, त्याचा इम्पॅक्ट या सगळ्या मतदारसंघांवरती कितपत होईल? कारण तुम्ही त्या सगळ्या मतदारसंघात फिरून आला, पवारांच्या पवारांच्या या घोषणेचा शेवटचं जे त्यांचं जे आव्हान त्याचा कितपत फरक पडेल?
सर सर मला वाट म्हणजे मी जितक्या लोकांशी बोलली आहे त्यावरून एक लक्षात येतं की शरद पवारांचा तितका इम्पॅक्ट यावेळी दिसणार नाही, कारण त्या त्या तुम्ही जी सगळ्यांची नावं घेतली ती सगळी मातब्बर नेते मंडळी आहेत महाराष्ट्रातली, त्यांचा त्यांचा त्यांच्या मतदारसंघावर वर्चस्व आहे. मग परळीत धनंजय मुंडे असतील किंवा इकडे येवल्यामध्ये छगन भुजबळ असतील, मी दिलीप वळसे पाटलांचं म्हणाले, कारण लोक त्यांच्या व्यक् म्हणजे त्यांच्या उमेदवाराच्या बाजूनी आहेत. आमचा नेता मोठा झाला पाहिजे, आमच्या नेत्याच्या आम्ही पाठीशी उभे राहू, स्थानिक जो नेता आहे, तर असं एक समीकरण बघायला मिळालं.
नक्कीच सर, बारामतीचा तुम्ही उल्लेख केला तर या ठिकाणी जी काही विकास कामं आहे ते म्हणजे संपूर्ण सा सर्वांगिक विकास ज्याला आपण म्हणता येईल बारामतीचा, खऱ्या अर्थानं आपण पाहत आलो की दादांनीच कशा पद्धतीनं त्या ठिकाणी विकास केलेला आहे. आणि या अगोदर म्हणजे राष्ट्रवादी ज्यावेळेस एकत्र होती त्यावेळेस दादांच्याच नावाने बारामती म्हणून ही संबोधली जात होती आणि बारामतीची उदाहरणे ही प्रत्येक मतदारसंघामध्ये दिली जात होती की तुमच्या मतदारसंघाचं बारामती करू करू. तर एकूणच काय तर या मतदारसंघावरती सर्वांगीण विकास दादांनी केलेला असल्यामुळं इथे शरद पवारांनी कितीही तिथे भावनिक लोकांना साथ जरी घातली असेल किंवा त्यांच्या विरोधात असणारे म्हणजेच दादांच्या विरोधात उभे असलेले युगेंद्र पवार यांनी जरी किती त्यांच्यावरती जोरदार टीका जरी केली, शिक्षणाविषयी त्यांच्याविषयी बोललं, तरी देखील दादांचं जे काम आहे, दादांचं जे नेतृत्व आहे ते तिथल्या लोकांना मान्य आहे. दादांनी जरी डाफरलं तरी तिथली लोकं प्रेमाने घेणारी आहेत, असं सगळं तिथं आहे. त्यामुळे एकूणच शरद पवारांचा इतका इम्पॅक्ट तिथे पडणार नाहीये.
तुम्ही जवळजवळ पन्नास विधानसभा मतदारसंघ कव्हर करताना तुम्ही मुख्यतः पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणचा काही भाग आणि मराठवाडा
नक्कीच.
आणि मराठवाड्यातला काही भाग असा साधारण तुम्ही फिरला आहात.
हम्म.
तर तुम्हाला प्रादेशिक असमतोल ज्याला आपण मी म्हणतो, विकासाचा जो प्रादेशिक असमतोल आहे, म्हणजे की येवल्यामध्ये खूप प्रगती वाटली आणि मग तुम्ही म्हणता तसं कर्जत जामखेडमध्ये फार काहीच नाही आहे, तर असा मेजर फरक कुठं जाणवला की तो विभागणी आपल्याला त्याची तुलना करता येईल?
हम्म.
सर, मराठवाडा जे आपण म्हणतो, मराठवाड्याच्या बाबतीत थोडासा अजून विकास होणं गरजेचं आहे. जर बीडला आपण अजूनही जे म्हणलं जातं की बीडला रेल्वेच नाहीये, म्हणजे खरं तर किती वर्ष मुंडे घराण्याचं तिथे प्राबल्य आहे, पण आजही तिथे रेल्वे नाहीये बीडसारख्या शहराला असेल. त्यामुळे हा जो असमतोल जो दिसतो की पश्चिम महाराष्ट्र थोडासा त्या बाबतीत उजवा ठरतो, जो मला मराठवाडा काहीसा डावा वाटतो या बाबतीत.
येस येस
मला सर एक सांगायचं होतं की विभागणी म्हणताना जो कोकण पट्टा आहे त्या ठिकाणी आपण कर्जत खोपोली असेल किंवा यासोबतच अलिबाग असेल या मतदारसंघामध्ये आपण फिरलो. एकूणच त्या मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर ग्रीनरी भरपूर आहे, पर्यटन क्षेत्र जास्त आहे, त्यामुळे तिथे अनेक उद्योगधंदे जे आहेत ते येण्यामागे तिथे अडथळे निर्माण होतात, कारण की संपूर्ण हे हिरवा निसर्ग असल्यामुळे तिथे अडचणी निर्माण होतात. मात्र तिथली जी स्थानिक स्थिती आहे की तिथली सगळी मुलं जी आहेत ती पुणे मुंबईसारखे असेल किंवा मध्य महाराष्ट्रामध्ये कामानिमित्त सगळे बाहेर पडतात, त्यामुळे तिथल्या तरुणांना खरं तर रोजगार नाही आहे आणि त्यांना कुठेतरी आपल्या कुटुंबापासून वेगळं तिथं जावं लागतं आणि तिथं अशी परिस्थिती आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही जे गेले दहा पंधरा मिनिटं आपण बोलतोय, तुम्ही प्रत्यक्ष या जवळजवळ पन्नास मतदारसंघात फिरला आणि प्रत्यक्ष जो काही तुम्ही डोळ्यांनी पाहिलेला तुमचा अनुभव आहे, लोकांशी बोललेला जो अनुभव आहे तो आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला. राजकीय, सामाजिक, आर्थिक विकासाच्या पातळीवर अनेक मुद्दे तुम्ही मांडले. हे मुद्दे लोकांपर्यंत, प्रेक्षकांपर्यंत जायला, एक वेगळ्या अँगलनी जायला मदत झाली. तुम्हा दोघांचे मनापासून धन्यवाद. या एपिसोडमध्ये आपण इथं थांबूया. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.